उपस्थित असलेले सर्व माजी खासदार, आमदार, सर्व प्रमुख पदाधिकारी यांचं या ठिकाणी शब्दसुमनाने स्वागत करतो. वेळ कमी आहे. नवनाथजी ढगे साहेब, कृपया आपण
विनंती आहे, साहेबांना बोलायचं आहे, त्यांना आपल्याला ऐकायचं आहे. बोलण्यासारखं खरंच खूप आहे. आपण पुढे कधीतरी बोलू, विधानसभा लगेच पुढे त्यावेळेला आपण बोलू. पण आपण आता तुम्ही जर खरं म्हणजे तुम्ही आहात, बाजूला जरा दिलीप भाऊ बसलेले आहेत, बाजूला इकडे अमोल आहे, इकडे काटे, म्हणजे तुम्ही सगळे एकत्र झालेले आहात आता. म्हणजे मलाही धाकधूक व्हायला लागले की तुम्ही एका लाखाचा आकडा नक्की पार पाडा. बाबतीमध्ये तर कोणाच्या मनामध्ये शंका राहिलेली नाही. पाचोरा तालुका हा भाजप सेनेचा आपला गडच आहे, या बाबतीत कोणाच्या मनामध्ये शंका नाही. आणि म्हणून आम्ही स्मिताताईंना या ठिकाणी विजय करू आणि दिल्लीला त्या ठिकाणी मोदीचे हात बळकट करण्यासाठी पाठवू, एवढीच अपेक्षा या ठिकाणी व्यक्त व्यक्त करतो, आपल्याला विनंती करतो. आणि
धन्यवाद. सगळे सगळे एकलव्य सेनेचे झेंडे कृपया.
मंगेशदादा चव्हाण पाटील का लिहिलं? काय हरकत नाही. राजू मामा भोळे, चिमणाबा पाटील, दिलीप भाऊ वाघ, एटी नाना पाटील, डॉक्टर विकास महात्मे, प्रकाशजी बाविस्कर.
उपस्थित असलेले सर्व माजी खासदार, आमदार, सर्व प्रमुख पदाधिकारी यांचं या ठिकाणी शब्दसुमनाने स्वागत करतो. वेळ कमी आहे. नवनाथजी ढगे साहेब, कृपया आपण.